मस्साजोगचे युवा सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर तेरा दिवसाचा कालावधी लुटलेला आहे आणि काल शरद पवार यांनी संतोष देशमुख यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंब कुटुंबियांना सांत्वनपर भेट दिलेली आहे. निलेश लंके, संदीप भैया क्षीरसागर आणि वरिष्ठ नेते अनेक जण तिथे उपस्थित होते. कुठेतरी धनंजय मुंडे यांचे साथीदार वाल्मिक कराड यांच्यावरती त्यांनी रोख धरला आणि संदीप भैया यांनी सांगितलं की जोपर्यंत वाल्मिक कराड यांना अटक होत नाही तोपर्यंत बीड तसेच बीड जिल्ह्यामध्ये दहशत ती कमी होणार नाही. एकीकडे महायुतीत असणारे सुरेश अण्णा धस यांनी मुंडे तसेच वाल्मिक कराड यांच्यावरती अचूक नेम साधण्याचा प्रयत्न चालवला आहे. आपल्या महायुतीच्याच एका मंत्र्याला अडचणीत आणण्यासाठी सुरेश अण्णा धस हे काही कमी पडताना दिसत नाहीयेत. तर जितेंद्र आव्हाड कधी काळी धनंजय मुंडे यांच्या सोबत काम करणारे तेही धनंजय मुंडे यांच्यावरती तुटून पडत आहेत. वाल्मिकांना कराड यांची करण्यात यावा असं संदीप क्षीरसागर यांनी मस्साजोग येथे पार पडलेल्या शरद पवारांच्या भेटीदरम्यान बोलून दाखवलं आहे. विरोधकांच्या दबावानंतर खरंच धनंजय मुंडे तसेच वाल्मिक अण्णा कराड यांच्यावरती कोणती कारवाई करण्यात येते ते पाहण्याचं औत्सुक्याचं ठरलेलं आहे. अशाच बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.